सर्वधर्म समभाव आणि हिंदू मुस्लिम धर्मीय बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक असलेल्या दिंडोरी तालुक्यातील कृष्णगाव येथील पिरसाई देवस्थान तथा अब्दुल लष्कर शॉपीर साहेब बाबा दर्गाचा यात्रोत्सव हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. Nashik वणी रस्त्यावरील ओझरखेड गावालगत एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत ओझरखेड धरण बांधण्यात आले. या धरणाच्या जलाशयात संपूर्ण कृष्णगाव आणि तेथील सुमारे दोनशे वर्षांपूर्वीचे असलेल्या पिरशाह दर्गा मंदिर बुडाले गेले आहे. धरणाचे एप्रिल आणि मे महिन्यात पाणी कमी झाल्यावर धरणात असलेले पीरबाबा मंदिर अजूनही सुस्थितीत बघायला मिळते. धरणामुळे विस्थापित झालेल्या ग्रामस्थांना शासनानं वणी Nashik रस्त्यालगत जागा देऊन कृष्णगाव या नावानं सन एकोणावीसशे ऐंशीच्या दरम्यान गाव वसले. याचवेळी ओझरखेड धरणाच्या पाण्यात गेलेल्या पीरबाबाच्या दर्ग्याचा चिरा ग्रामस्थांनी स्थलांतरित कृष्णगावी आणून पीरसाहेब बाबाचा दर्ग्याची प्रतिष्ठापना केली होती. दरम्यान शेकडो वर्षांपासूनची मार्गशीर्ष कृष्ण चारपासून दोन दिवसीय कष्टणगाव पिरसाई यात्रोत्सव विस्थापित असलेल्या कृष्णगाव येथे ग्रामस्थांनी सुरू ठेवलाय. अठरा डिसेंबर आणि एकोणावीस डिसेंबरला संपन्न झालेल्या यात्रोत्सवादरम्यान पहिल्या दिवशी वणी गावातील जामा मस्जिदपासून मुस्लिम बांधवांनी ढोलताशांच्या वाद्यात साबूत संदल मिरवणूक काढण्यात आली. ताबूत संदल मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत कृष्णगावात मिरवून पिरसाई दर्गा येथे सांगता झाली. यावेळी नवसपूर्तीसाठी हिंदू मुस्लिम श्रद्धाळूंनी आपले नवसपूर्ती केली. कृष्ण मंदिर आणि दर्गा परिसरात शेकडो खाऊ, खेळणी, कपडे, गृहोपयोगी वस्तू, कटलरीची दुकानं व्यावसायिकांनी थाटली होती. यात्रोत्सवानिमित्त दर्गा परिसरात आकर्षक रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई यात्रोत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आली होती. पहिल्या दिवशी ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी कमिटीच्या वतीनं गावठी तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक एकोणावीस तारखेला कुस्त्यांची दंगल आयोजित केली होती. यात जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील ठिकठिकाणचे दीडशेच्या वर पहिलवान सहभागी झाले होते. यात पाचशे रुपये ते चार हजार रुपयांपर्यंत बक्षीस असलेल्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. अंतिम कुस्ती ही उत्तर MAHARASHTRA चॅम्पियन कार्तिक गवळी आणि मालेगाव चॅम्पियन किरण पवार यांच्यात लढली जाऊन किरण पवार हा विजेता ठरला.
बोला मोठ्याने बोला.
नमस्कार. आज सालाबादाप्रमाणे आमच्या इथे भव्य अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आम्ही आयोजित करीत आहोत. या ठिकाणी आज भव्य असे Nashik जिल्ह्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कृष्णगावमध्ये पैलवान असंख्य संख्येने सामील होतात. या ठिकाणी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेला हा खेळ आज आम्ही Nashik जिल्ह्यातून या कृष्णगाव गावामधून आम्ही या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आम्ही आयोजन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आज या आमच्या कृष्णगावमध्ये आज उत्तर MAHARASHTRA चॅम्पियन आमच्याकडे कार्तिक गवळी आलेला हा पैलवान आहे. आणि त्याचप्रमाणे लखनपूर केसरी म्हणजे वर्ष सटाणा या भागामधून आमच्याकडे किरण पवार म्हणून एक पैलवान आलेला आहे. हा मालेगाव श्री झालेला आहे. कार्तिक गवळी उत्तर MAHARASHTRA चॅम्पियन झालेला. या दोघा पैलवानांमध्ये या ठिकाणी आम्ही कुस्तीचं भव्य आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी म्हणायचं तात्पर्य एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती आज आमच्या या छोट्या गावामध्ये आम्ही आयोजन करीत आहे. त्याचप्रमाणे मी सर्व आलेले यात्रा कमिटीच्या तर्फे व ग्रामस्थांच्या तर्फे मी सर्वांचे मनोगत, आलेल्या कुस्तीप्रेमींचे मनोगत व्यक्त करतो आणि सर्वांचे आलेले या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी जय हिंद, जय MAHARASHTRA.
सायंकाळी उशिरापर्यंत चाललेल्या कुस्त्या बघण्यासाठी ग्रामस्थ आणि कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी उसळली होती. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.